पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप महायुतीने एकूण 59 जागा जिंकल्या, तर 18 जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत. एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी झाला. त्यामुळे पनवेल पालिकेच्या निवडणुकीत भाजप महायुतीने विजय मिळवत पालिकेवर पुन्हा एकदा एक हाती सत्ता प्रस्थापित केली. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 1 ड मधून जनार्दन पाटील, प्रभाग क्रमांक 2 अ मधून अर्चना योगेश भोईर, 2 ब मधून योगिता फडके, 2 क मधून अरविंद म्हात्रे, 2 ड मधून राम पाटील, प्रभाग क्रमांक 3 अ मधून लीना कातकरी, 3 ब मधून प्रगती पाटील, 3 क मधून तुषार पाटील, 3 ड मधून हरेश केणी, प्रभाग क्रमांक 5 ब मधून लीना गरड, 5 ड मधून उत्तम मोरबेकर, प्रभाग क्रमांक 11 अ मधून मेघना घाडगे, प्रभाग क्रमांक 12 अ मधून रितिक्षा गोवारी, 12 ब मधून प्रिया गोवारी, प्रभाग क्रमांक 14 अ मधून केतन राम भगत, 14 ब मधून मिनिषा म्हात्रे, 14 क मधून आर्या जाधव, 14 ड मधून लतीफ शेख असे एकूण 18 उमेदवार विजयी झाले. या वर्षीची निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होती. त्यामुळे या लढतीत चुरस निर्माण झाली होती. भाजप महायुतीने पनवेल पालिका हद्दीतील विकास कामांची माहिती देत मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले होते, तर महाविकास आघाडीने विविध समस्यांबाबत आवाज उठवला. यावेळी भाजपने 6 बिनविरोध जागा जिंकल्या होत्या, तर एका जागेवर अपक्ष बिनविरोध निवडून आला. मात्र 15 जानेवारी रोजी झालेल्या मतदान प्रक्रियेत पनवेल पालिका हद्दीत केवळ 56% मतदान झाले. त्यानंतर 16 जानेवारी रोजी झालेल्या मतमोजणीत 53 जागांवर भाजप महायुतीचे उमेदवार विजयी होऊन भाजप महायुतीने एकूण 59 जागा जिंकल्या, तर 18 जागांवर महाविकास आघाडीला समाधान मानावे लागले आणि एका जागेवर अपक्ष निवडून आला आहे. विजयी नगरसेवकांचे त्या त्या पक्षांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सतीश मोहन पाटील आणि तुषार सतीश पाटील या पितापुत्रांचा पराभव झाला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून उद्धव सेनेचे उपनेते बबन पाटील यांच्या सुनबाई प्रगती कैलास पाटील या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक 12 अ मधून RPIचे प्रभाकर कांबळे यांचा पराभव झाला आहे. पनवेल पालिकेच्या माजी महापौर कविता चोतमोल आणि माजी उपमहापौर सीताताई पाटील यांनी या निवडणुकीत विजय मिळवला आहे.